आज काय झालं ना, आता गणपती बाप्पा येत आहेत ना, तर गणपती बाप्पाची साफसफाई करायची होती. भांडे ते तर मी घासून घेणार, पण तब्येत थोडी खराब होती तर नवऱ्यालाच सांगितलं की प्लीज तुम्ही पंखा आणि पूर्ण जाळण ते घेऊन द्या. नवरा म्हणे, एक दिवस काय मी घरी राहतो ते पण तुम्ही शांती नाही लागू देत. प्रत्येक नवऱ्याचं हेच आहे. म्हटलं मी भांडे ते घासणार, बस फक्त भांडे घासणार आहे तू, दुसरं काहीच नाही. म्हटलं मी धूळ कचरा करून घेते, तुम्ही भांडे घासून घ्या. नको नको मग म्हणे, मी धूळ कचरा करतो, तू भांडे नंतर घासून घेजो. मग काय वातावरण छान होतं. मग मी ना एक्स्ट्राचे कपडे पण धुवायला टाकून दिले होते. पिकनिक गेलो होतो ना, मग ते कपडे होते उरलेले भरपूर सारे जमा करून ठेवले होते, तर ते पण धुवायला टाकून दिले. आणि पूर्ण घर, सोफा आणि ते सगळी जागा चेंज करून दिली. इकडच्या साईडला गणपती बसवायचा होता ना, मग ते पण सगळं क्लीन करून घेतलं नवऱ्याने. मग गेलो लगेच घाईघाईमध्ये आंघोळ ते केली आणि लगेच मुलांच्या शाळेमध्ये गेलो. शाळेवाल्यांना पण काही कामं नाही आहेत, बिनकामाचे बोलवत राहतात. घरी आली, स्वयंपाक बाकी होता, तर डाळ भात लावून घेतला होता. आता डाळ भातची रेसिपी काय तुम्हाला सांगायची, पण कंटरले तुम्हाला पण माहिती आहे, श्रावण महिन्यामध्ये खाता म्हणजे खातात. आता गावाकडं ते वेलला लागतात म्हणून स्वस्त भेटतात. इथंही ना मी 40 रुपयाचे फक्त 250 आणले होते, म्हणजे 80चे अर्धा किलो तर 160 रुपये किलो अशा भावाने भेटले. तर मी 40चे घेऊन आली होती. सगळ्यात अगोदर आहे ना मी तेल टाकलं होतं, तेल म्हणजे जिरं टाकलं होतं आणि हिंग टाकली होती. हिंग टाकल्यानंतर कढीपत्ता टाकला होता आणि नंतर कांदा कापून ठेवला होता ना, तो कांदा सॉटी करून घेतला होता. तुम्ही कुठल्या पद्धतीने बनवतात कमेंटमध्ये सांगा. हीच रेसिपी फॉलो करतात का? ही रेसिपी फॉलो न करत असणार ना तर तुम्ही एकदा ही रेसिपी फॉलो करा, खूप खूप खूपच छान लागते, खूप टेस्टी भाजी लागते. नंतर थोडे कांदे आपले म्हणजे सॉटी झाले का, मग मी ना कंटरलेत ना त्यांना मस्त असे लांबे लांबे कापून घेतलं होतं. पिकलेल्या कंटरल्यांच्या आतमधल्या बिया काढून घेतल्या होत्या मीने. बस त्यांना ना 10 मिनटं राहू दिलं होतं आणि मस्त कम गॅसवरती 10 मिनटं झाकून ठेवलं होतं, म्हणजे जेणेकरून ते शिजून जातील. नंतर टमाटे टाकून दिले होते. टमाटे टाकल्यानंतर नमक स्वादानुसार टाकून मस्तपैकी यांना पण असं शिजू दिलं होतं. टमाटे आणि कंटरले जे आहेत ना ते मस्त शिजले का एकदम छान लागतात. मग काही नाही, आपल्याला फक्त मसाला ॲड करण्याची गरज राहते. याला पण मी 5 मिनटं शिजू दिलं होतं. आणि माझी तब्येत इतकी खराब आहे ना भरपूर, म्हणजे सकाळपासून इतकी डेंजर सर्दी झाली ना, विचारू नका तुम्ही, खूप सर्दी झालेली. हे धूळ कचऱ्याची ना मला खूप ॲलर्जी, म्हणून मी करत नाही. पण नवरा आज घरी होता ना, मग त्यांना सांगितलं प्लीज म्हटलं तुम्ही करून द्या. म्हणजे काय आता उद्या परवा आहे ना, फक्त मी भांडेन ते घासून घेईल. तर कंटरले आपले शिजून गेले होते, मग मसाला ॲड करायचा होता. तर तिखट तुम्ही तुमच्या स्वादानुसार टाकू शकता. मी 2 चम्मच टाकलं होतं. हळद टाकली होती थोडीशी आणि धना पावडर पूर्ण 1 चम्मच टाकलं होतं. आणि माझ्याजवळ शेंगदाण्याचं कूट रेडी होतं, ते मी 2 चम्मच टाकलं होतं. आणि त्याला पण मी 5 मिनटं राहू दिलं होतं. 5 मिनटं झाल्यानंतर कंटरले आपले रेडी झाले आणि ही झाली आपली कोरडी सुकी भाजी कंटरल्यांची. इतकी छान लागते ना, खरंच सांगते, खूपच टेस्टी लागत होती. मुलांनी पण आवडीने खाल्ली, यांनी पण आवडीने.